चिमणाजी बापूजी देशपांडे हे शिवाजी महाराजांचे एक बालमित्र होते. तानाजी मालुसरे यांनी सिंहगड किल्ला शिवाजी महाराजांना जिंकून दिला, हा इतिहास आपल्या सर्वांना माहिती असेल. मात्र शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य स्थापनेचा प्रयत्न स्वराज्य स्थापना जेव्हा शिवाजी महाराजांनी सुरू केली तेव्हा पहिल्यांदा शिवाजी महाराजांना सिंहगड किल्ला जिंकून देणारे होते बापूजी मुदगल देशपांडे. तर शिवाजी महाराजांनी तो सिंहगड किल्ला जिंकला होता. नंतर पुरंदरचा तह झाला, सिंहगड परत मुघलांना द्यावा लागला आणि तेव्हा सिंहगड किल्ला जिंकला होता तानाजी मालुसरेंनी. पण पहिल्यांदा सिंहगड किल्ला कोणी जिंकून दिला तर ते व्यक्ती होते बापूजी मुदगल देशपांडे. आणि या बापूजी मुदगल देशपांडे हे शहाजी महाराजांच्या वयाचे होते, शहाजी महाराजांचे समकालीन होते. आणि या बापूजी मुदगल देशपांड्यांचा मुलगा म्हणजे हे चिमणाजी बापूजी देशपांडे, म्हणजे शिवाजी महाराजांचे बालमित्र असे आपण म्हणू शकतो. आणि त्यामुळं शाहिस्ते खान हा जेव्हा लाल महालामध्ये तळ ठोकून होता तेव्हा त्या लाल महालाची सगळी अंतर्गत माहिती चिमणाजी देशपांडे यांना उत्तम होती, कारण त्या लाल महालामध्येच शिवाजी महाराजांच्या सोबत हे देखील वास्तव्याला होते. त्यामुळे जेव्हा शाहिस्ते खानावरती हल्ला केला तेव्हा शिवाजी महाराजांनी खास करून बापूजी देशपांडे, चिमणाजी देशपांडे यांना आपल्यासोबत घेतलं होतं. या हल्ल्याचं नेतृत्व आघाडीवरती चिमणाजी बापूजी देशपांडे तेव्हा आघाडीवर होते. शिवाजी महाराज हे सैन्य घेऊन रात्री तिथे घुसले होते आणि शाहिस्ते खानावरती हल्ला केला तेव्हा त्याला आतमधल्या सगळ्या वाटा, सर्व रस्ता दाखवण्याचं काम हे चिमणाजी बापूजी देशपांडे यांनी केलं होतं. आपल्या सिंहगड रोडवरती नांदोशी नावाचं गाव आहे. जे कोल्हेवाडी, किरकिटवाडी हा जो एरिया लागतो तिथून नांदोशी गावाचा फाटा आहे. या नांदोशी गावामध्ये गेल्यावरती इथं चिमणाजी बापूजी देशपांडे यांचं समाधी स्मारक तुम्हाला बघता येईल. आणि खाली हे जे दोन फोटो दिसत आहेत हे खेड शिवापूर इथे असणारे बापूजी मुदगल देशपांडे यांच्या वाड्याचे फोटो आहेत. शिवाजी महाराज हे जिजाबाईंच्या सोबत जेव्हा पुण्यामध्ये आले होते तेव्हा त्यांचं लाल महालामध्ये वास्तव्य होतं हे तुम्हाला माहिती असेल. पण लाल महाल काय बांधून तयार नव्हता. तर जेव्हा लाल महालाचं बांधकाम चालू होतं तेव्हा या बापूजी मुदगल देशपांडे यांचा हा जो वाडा होता खेड शिवापूर, या वाड्यामध्ये 3 वर्ष जिजाबाई आणि बालशिवाजींचं वास्तव्य होतं. हा वाडा अजूनही सुस्थितीमध्ये आहे, अजूनही तिथं लोकं राहतात. तुम्ही कधी खेड शिवापूरला गेलात तर ह्या वाड्याला देखील तुम्ही भेट देऊ शकता, जिथं बालशिवाजी राहिले होते तिथं शिवाजी महाराजांचं तब्बल 3 वर्ष वास्तव्य होतं. हा वाडा आजही तुम्हाला खेड शिवापूरला बघता येईल. आणि नांदोशी गावी असणारी चिमणाजी बापूजी देशपांडे यांची समाधी देखील तुम्हाला बघता येईल.